हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता ना माझी चालले संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला लागले मी आणि मेथीची भाजी बनवायची होती. सुरुवातीला ह्या चाळणीमध्ये काढून घेतली होती, पण चाळणीमध्ये भाजी जरा जास्तच वाटायला लागली, त्यामुळं मग दुसरी एक पाटी आहे चाळणीसारखीच आहे, मग त्याच्यामध्ये आता मी धुवून घ्यायला लागले. आणि आता कसं पाऊस वगैरे चालू आहे आणि पावसाळ्यात कसं मातीला म्हणजे भाजींना चिखल वगैरे जास्त असतो, माती असते, त्यामुळे भाज्या नीट व्यवस्थित चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली मी. नंतर मी मटकीची डाळ घालत असते भाजीमध्ये, कोण कोण मुगाची पण डाळ घालतं, पण मला मटकीची डाळ आवडते. कढई पण गरम करायला ठेवली, लसूण काढून घेतला आणि आता मिरची, तर मिरची लसूण आता बारीक कट करून घेते. आणि भाजी कसं मेथीची भाजी असू द्या, शेपूची भाजी असू द्या, म्हणजे असं दिसायला जास्त दिसते पण थोडीशीच भाजी होती, त्यामुळं ती भाजी काय पुरणार नव्हती सगळ्यांना, म्हणून मी थोडंसं म्हणजे बाजार आमटी पण करणार आहे. नंतर आता इथं चालू आहे माझं, चाकू शोधत होते आणि मिरची कट करून घ्यायचं. आमच्याकडे आता जवळपास एक तीन चार दिवस झाले पाऊस पण पडतोय आणि पाऊस पडत असल्यामुळे जरा छान असं वाटते. संचित पण आता आपण पंढरपूरमध्ये कसं वारी होऊन गेले की थोडंसं क्लायमेटमध्ये थोडासा चेंज होते, आजारी वगैरे भरपूर पडते, त्यामुळे आता सध्या संचित पण आमचा आजारी आहे आणि घरात सगळ्यांना सर्दी वगैरे झाली, त्यामुळं असं वारी झाल्यावर म्हणते तसं आजारी पडते, त्यामुळं मग आता असं काय आजारी वगैरे पडले की खाऊ पण काय वाटत नाही, त्यामुळं मग आता बनवायला लागले मी आपली भाले भाजी आपला. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की मी पहिल्यांदा काय करते, भाज्या करताना मिरची घालत असते आणि मग बघत बघत आपलं इकडं तिकडं चालू असतो माझा स्वयंपाक. मिरची छान अशी तडतडली थोडीशी का मग नंतर लसूण घालायचं. आणि कसं मिरचीचं कसं म्हणजे असं पहिल्यांदा मी मिरची का घालते, म्हणजे असं तेलाला जरा मिरचीचा वास लागला ना मग म्हणजे असं तेल म्हणजे असं थोडीशी तिखट अशी भाजी लागते, म्हणून पहिल्यांदा मी सुरुवातीला मिरची घालत असते. नंतर मग चॉपिंग बोर्ड धुवून ठेवला आणि सगळं आता मिक्स करून घेते. मिक्स झाल्यानंतर मग भाजी वगैरे घालून घ्यायची आणि रोट्या करायच्या होत्या मला. पीठ सकाळचंच थोडंसं पीठ होतं, त्यामुळं मग रोट्या नाही भाकरी करायच्या आहेत खरं तर मला. आणि त्यामुळं मग आता हे व्हिडिओ पण कसं दोन दिवसाचा आहे, एडिट करून ठेवला आहे आणि मला दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पण टाकायला वेळच म्हणजे असं वेळ पण म्हणू शकत नाही, पण थोडंसं आळस आल्यासारखंच होतं. आता तुम्हाला पण माहिती आहे पाऊस पडायला लागल्यावर किती आळस आल्यासारखं होतं, थोडंसं असं अंग दुखल्यासारखं, मग त्यामुळे तसं राहिलं आहे. त्यामुळे मला पण आता काही समजत नव्हतं की मी काय नक्की रोट्या बनवते का भाकरी, पण भाकरी बनवते बहुतेक, आता बघू पुढं आपण. संचित येऊन बघतोय काय चाललंय मम्मीचं काय नाही, आणि माझं चालू असतं मग आपलं असं. आणि उभा आहे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओला मी हा व्हिडिओ केलता. चला म्हणलं आता असं पण टाकून व्हिडिओ बघूया, म्हणून आपलं नवीन नवीन काहीतरी करत बसायचं. आणि तुम्हाला सांगू का, माझं ना असं बाहेरचे व्हिडिओ वगैरे आता कुठं गेलो ना तर मला असं वाटतं की माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत ना त्यांना सगळ्यांना किचनमधलेच व्हिडिओ बघायला आवडतात, कारण मी कधी पण किचनमधले व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड करत असते ना त्यावेळेस त्याला चांगल्या व्ह्यूज असतात. आणि ज्यावेळेस कधी मी बाहेर काय गेलो, काय फिरायला वगैरे, काय बाहेरचं दाखवलं तर त्याला एवढं कोण बघत नाही. त्यामुळे मला पण आता चांगलं माहिती झालं आहे. मी रोज किचनमध्ये काय पण करू द्या, काय पण दाखवू द्या, किचनमधलं काय पण करताना भले ते रोज रोज चपात्या बघाय करणं असतात, तसं किचनमध्ये रोजची कामं सारखीच असतात, पण त्या व्हिडिओला मात्र चांगल्या व्ह्यूज मिळते. त्यामुळे मग मी जास्त करून मग किचनमधलंच दाखवत असते आता. आणि म्हणजे ठरवलेच आता दाखवायचं तेच, कारण मी बरेच सगळे व्हिडिओ टाकून बघितलेत. माझ्या किचनच्या व्हिडिओलाच व्ह्यूज चांगले असतात. आणि ते पण साहजिक आहे, आता आपण जे व्हिडिओ बघतात ते बायकाच असतात आणि त्यांना कसं काय बनवते कसं बनवते ते बघायला आवडतात. आता लांब कशाला, मला पण तसंच सवय आहे. मी कोण काय स्वयंपाक वगैरे करायला लागलं तर मी पण ब्लॉगिंगचं जास्त करून किचनमध्ये जे कोण स्वयंपाक करतात तर ते तसलंच बघत असते. नंतर इथं बाजार आमटी मी बाजार आमटी सोपीच आहे. बाजार आमटीला काही जास्त वेळ लागत नाही. बाजार आमटीला काय करायचं, म्हणजे प्रीमिक्सच असतं आणि ते मग आणत असतो, तात्याचं आहे प्रीमिक्स, ते चांगलं आहे बघा. तर ते प्रीमिक्स आणायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं, गरम पाणी घालायचं आणि मग ते म्हणजे असं प्रमाण लिहिलेलं असतं, छोटं पॅकेट असतं, मोठं पाणी पॅकेट असतं आणि त्याच्यावर जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालून ते उकळी काढायची, एक दहा मिनटं उकळी काढायची आणि झाले आपली एकदम झटपट. इतकी भारी लागते ना बाजार आमटी. तुम्ही ना कधी खाल्ली नसेल ना तर एकदा खाऊन बघा, एकदम भारी लागते. तर भाजी पण आपली जवळपास होत आली. नंतर बाजार आमटी पण झाली, बाजार आमटी साईडला काढली, भाजी शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून तिला पण साईडला काढलं, कुकर लावला. आता बाजार आमटी असली ना तर त्याच्यासोबत भात खायला एकच नंबर लागतो, त्यामुळे मग एका साईडला भात लावला. आणि इथं बघा एकदम भाकरी पण पटापट केल्या, फुलके केल्यासारखं. आता जेवणाचं ताट वाढून घ्यायला लागले. आता बाजार आमटी असल्यावर कांदा पण भारी लागतो. मला तर ना इतकी बाजार आमटी आवडते ना, बास मी थोडंसं खात असते, थोडंसं पित असते, एक नंबर लागते. तर त्याच्यामध्ये पण आता प्रीमिक्समध्ये पण वेगवेगळे प्रीमिक्स आहेत. आता आम्ही कसं नेहमी तात्याचं प्रीमिक्स आणतो, म्हणजे म्हणजे इथं मिळतं मॉलमध्ये, तर ते चांगलं आहे. ह्याच्या अगोदर एकदम म्हणजे असं नवीन वेगळं काहीतरी म्हणून दुसरं आणलं होतं, तर ते काय एवढं खास असं एवढी छान लागत नव्हतं. त्यामुळं मग आता नंतर म्हणलं नकोच नवीन दुसरं ट्राय काय करायचं नाही, हे जे चांगलं आहे ना तर तेच आणत असतो मग. आणि म्हणजे महिन्यातून एकदा तर बनवतच असते मी. आणि एक किंमत सांगायचं झालं तर चार माणसाची करायची असेल ना तर एक चौऱ्याऐंशी रुपयाला एक पॅकेट आहे बघा. आणि घरात चार म्हणजे दोघं म्हणजे म्हणजे थोडं थोडं खाय, दोन भाजी असतील ना तर चौऱ्याऐंशी रुपयेवाले चार माणसं खाऊ शकतात. आणि एकच भाजी असेल तर मग एकशे दीडशे रुपयाला एक आहे. तर ते मोठं आहे एक लिटरचं, तर ते भरपूर असे बाजार आमटे होते. आणि जास्त पातळ पण चांगले लागत नाही, थोडेसे घट्टच पाहिजे. तर अशी बाजार आमटी आपली मस्त अशी तयार झाली. मेथीची भाजी, भाकरी, मक्याची भाकरी, ज्वारीची भाकरी, थोडासा कांदा आणि भात काय मग गरम गरम घेणार आहे, त्यामुळे भात काय मी ताटात काढून घेत नसते. तर अशा रीतीनं तुम्हाला फक्त माझा सहा मिनटं सत्तावीस सेकंदामध्ये सगळा स्वयंपाक झालेला दिसतोय, पण दिसतंय तसं नाही बरं का, स्वयंपाक करायला भरपूर असा वेळ गेला आहे मला. तसं पण मला स्वयंपाक उरकतो, पण गेलाय वेळ तर गेलाय. चला तुम्ही या मस्त असं जेवण करायला. बऱ्याच दिवसानंतर मी आज व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.